राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. अनेक नगरसेवक पदाचे इच्छुक उमेदवार देखील आपल्या समोर चर्चेमध्ये आलेले होते. पण काल एक अनोख्या पद्धतीने प्रचार चालू असल्याचे आपल्या निदर्शनास आले आहेत. माजी नगराध्यक्ष विजयराव वहाडणे यांनी चक्क समाजामध्ये जाऊन प्रत्येकाच्या गाठीभेटी सुरू केलेल्या आहेत आणि या दरम्यान आम्ही त्यांच्याशी मुलाखत घेतली होती. त्यावेळी त्यांनी सांगितले की आम्ही आता पक्षाच्या तिकिटाची अपेक्षा करून आहेत, परंतु जर आम्हाला तिकीट मिळाले नाही तरी आम्ही अपक्ष यावर्षी देखील निवडणूक लढविणार आहेत. आम्ही केलेल्या विकासाचा आराखडा त्यांनी सांगितलेला आहे. त्याचबरोबर ते म्हटले की आत्ताची सद्यस्थितीची परिस्थिती बघून निर्णय घेण्यात येईल. कदाचित कालांतराने जर तशी काही परिस्थिती वाटली, राजकीय परिस्थितीच्या हालचाली वेगवेगळ्या वाटल्या तर आम्ही स्वतः पॅनल देखील नगरपालिकेच्या निवडणुकीत उतरवणार असल्याचे गौप्यस्फोट विजयराव वहाडणे यांनी आपल्याशी बोलताना सांगितले आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
रणधुमाळी सुरू आहे. नगरपालिकेचे या ठिकाणी कोपरगावमध्ये चांगलंच वातावरण तापलेलं आहे. अनेक इच्छुक उमेदवार जे आहेत नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत, काही नगरसेवक पदासाठी आहेत. आपण देखील नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहात. काय वाटतं एकंदरीत तुम्ही जनतेमध्ये या ठिकाणी जाताय, जनतेचा विचार तुम्ही घेताय, त्या जनतेच्या विचारातून काय वाटतं तुम्हाला की आता तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी पुन्हा उभे राहणार आहात?
9 वर्षापूर्वी कोपरगाव शहरामधील मतदारांनी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मतांनी मला निवडून दिलं. मी गेल्या 5 वर्षामध्ये माझ्या नगराध्यक्षपदाच्या कारकिर्दीमध्ये इतकी प्रचंड विकास कामं केली की 70 वर्षामध्येही कोणी केली नाहीत इतकी विकास कामं मी या शहरामध्ये करून दाखवली. त्याची पुस्तकं मी प्रकाशित केली. कोपरगाव शहरातील जनतेला मी 5 वर्ष सोबत ठेवल्यामुळं, त्यांच्या प्रत्येक हाकेला ओ दिल्यामुळं 5 वर्षामध्ये नगर परिषदेवर एकही जनतेचा मोर्चा आला नाही. 5 वर्षामध्ये कुणाला पाण्याचा टँकरही बोलावा लागला नाही. 5 वर्षामध्ये कुठलाही घोटाळा झाला नाही, कुठला भ्रष्टाचार झाला नाही. कोपरगाव शहरातील सर्व नगरसेवक, सर्व पक्षांचे, सर्व धर्मांचे यांच्या प्रत्येक कामाला मी प्रतिसाद दिला. तो कोपरगाव शहरामधल्या प्रत्येक प्रभागामध्ये, गल्लीबोळामध्ये आपण कामं केली. बंद गटारी केल्या, रस्ते केले, कॉन्क्रिटीकरण केलं, पेवर्स ब्लॉक बसवले. उदाहरण जर द्यायचं जर झालं तर आपण ज्या ठिकाणी आता उभे आहोत तो समोरचा गांधीनगर एच विद्यालय रस्ता गुरुद्वारा रोड, आंबेडकर मैदानाचं कॉन्क्रिटीकरण, वैष्णोदेवी मंदिरासमोरील कॉन्क्रिटीकरण, ज्यांना ज्यांना कामाची खात्री करून बघायची आहे त्यांनी या ठिकाणी जाऊन ही कामं बघावीत. उदाहरण जर द्यायचं जर झालं तर गांधीनगर, टिळकनगर, सुभाषनगर, संजयनगर या भागामध्ये आपण प्रत्यक्ष जाऊन बघा की नवीन निवडून येणाऱ्या नगरसेवकाला त्या ठिकाणी फार कमी काम करावं लागणार आहे. संपूर्ण कोपरगाव शहर आपण 5 वर्ष स्वच्छ ठेवलं. प्रत्येक प्रभागामध्ये घंटागाडी जाईल याचं नियोजन आपण केलं. पहाटे 5-6 वाजता उठूनच मी या सर्व कामावर लक्ष देऊन असायचो. पण गेल्या या 4 वर्षामध्ये कामाची शिस्त बिघडली आणि जर पुन्हा शिस्त जर लावायची असेल तर कोपरगाव शहर जर पुन्हा एकदा आपल्याला पुन्हा स्वच्छ करायचं जर असेल तर आपण हे करू शकतो याचा मला ठामपणे विश्वास आहे आणि मी ते करणार आहे.
मग आता निवडणूक या ठिकाणी लागली आणि नामनिर्देशन उद्या भरणार आहे. मग आपण नगराध्यक्ष पदासाठी कोणत्या पक्षाकडनं किंवा काय तुमच्याकडनं काही अपेक्षित आलंय का तुम्हाला की बाबा आता तुम्ही इकडून उभे राहणार की काय? कारण साधारणतः अनेक उमेदवार या ठिकाणी इच्छुक आहेत आणि आता आपण पुन्हा अपक्ष राहणार की काय?
गेल्या एक महिन्यापासून मी कोपरगाव शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये गाठीभेटी सुरू केलेल्या आहेत आणि मी भारतीय जनता पक्षाकडे सुद्धा अधिकृतपणे पत्र देऊन नेत्यांच्या भेटी घेऊन मला उमेदवारी मागितलेली आहे की जर मी अपक्ष म्हणून महाराष्ट्रात सर्वात जास्त मताने निवडून येतो तर मला ही उमेदवारी द्या, कारण मी 45 वर्षापासून भाजपचं काम करतोय आणि अजूनही मला वाटतंय कदाचित माझी भाबडी आशा असेल की मला पक्ष उमेदवारी देईल, पण त्यावरच विसंबून न राहता अपक्ष म्हणून जरी निवडणूक लढवायची पाळी आली तरी मी कुठल्याही परिस्थितीमध्ये ही निवडणूक लढवणार आहे. याच्यामध्ये कुणीही शंका बाळगायचं काही कारण नाही, कारण कोपरगाव शहरातील सर्व जाती, धर्म, पंथ आणि सर्व गटामधले सामान्य नागरिक, व्यापारी वर्ग यांना एक प्रकारचा मी आधार वाटतो. त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा निवडणूक लढवणार आहे. मागच्या वेळेस बॅट चिन्ह होतं, पण यावेळेस नक्की कोणतं चिन्ह मिळेल हे काही सांगता येत नाही. आणि थोडा अपक्षावर यावेळेस अन्याय झालेला आहे, कारण 26 तारखेला चिन्ह वाटप आहे आणि 30 तारखेला संध्याकाळी प्रचार बंद होणार आहे. त्या 3-4 दिवसामध्ये अपक्षांनी आपलं चिन्ह कसं जनतेपर्यंत, मतदारापर्यंत पोहोचवायचं हे अवघड आहे. पण मी सतत जनतेमध्ये वावरत असल्यामुळं जनतेमध्ये माझं चिन्ह पोहोचवणं मला काही फार अवघड वाटत नाही. आणि यावेळेस वोटिंग मशीनवर उमेदवारांचे फोटोसुद्धा असणार आहेत, त्याच्यामुळे मग कोपरगावमधल्या जनतेला चेहरा पाहून कळेल कोणाची काय पात्रता आहे, कोणी या गावासाठी काय केलेलं आहे आणि कोणी कोणी काय उद्योग केलेले आहेत ते जनतेला चांगलं माहिती आहे.
आता पंचवार्षिकमध्ये आपण कामाचा आलेख सांगितलेला आहे, पण आता निवडणुकीत समजा नगराध्यक्ष पदावरती आपण विराजमान पुन्हा झालात तर असा कोणता मुद्दा असेल की कोपरगावमध्ये महत्त्वाचा ठरेल?
कोपरगाव शहरामध्ये म्हणजे सर्वात महत्त्वाचं होऊ घातलेली भुयारी गटार योजना आहे. ती कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार न करता चांगल्या दर्जेदार कामं आपल्याला करून घ्यायची आहेत. त्याचप्रमाणे कोपरगाव शहरामध्ये महिलांना आणि पुरुषांना स्वच्छतागृह नाही आहेत, ती सुद्धा आपल्याला उपलब्ध करून द्यायची आहेत. अजून कोपरगावची आपली जी पवित्र गोदावरी नदी आहे त्या ठिकाणी लहान पुलाच्या दोन्ही बाजूंनी किमान 500-500 मीटरचे घाट करून जर आपण सुशोभीकरण जर केलं तर या पवित्र गोदावरी नदीमध्ये पवित्र स्नानासाठी मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी येतील आणि कोपरगाव शहराच्या बाजारपेठेला सुद्धा ऊर्जित अवस्था येईल असं मला वाटतं. आणि जे काय आपल्याला इथून पुढे जे कामं करायची आहेत ते कामं दर्जेदार झाली पाहिजेत. कोपरगाव शहरामधला छोटा मोठा व्यापारी यांच्यासाठी सुद्धा कशा पद्धतीने गाडी उपलब्ध करायचे याचा युद्ध पातळीवर प्रयत्न आपण शासनाकडे जाऊन करणार आहोत. सत्तेवर कुणी जरी असलं राज्यामध्ये तर त्यांच्याकडे जाऊन आपण जर प्रामाणिकपणे आपलं गाऱ्हाणं जर मांडलं, त्याला जर लोकप्रतिनिधी जर साथ जर दिली तर कोपरगाव शहरामधला तोही प्रश्न सुटू शकतो याची मला पूर्णपणे खात्री आहे. तर बऱ्याच गोष्टी आहेत. जे उद्यान आहेत त्या उद्यानांचं नूतनीकरण करून त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक, महिला, मुलं यांच्यासाठी जॉगिंग ट्रॅक, वेगवेगळ्या प्रकारची खेळणी ही उपलब्ध करून कोपरगाव शहरातील नागरिकांना आम्ही दिलासा नक्की दिल्याशिवाय राहणार नाही. आणि कोपरगाव शहरामध्ये आपण म्हणतो की पाणी कमी आहे, पाण्याचं शॉर्टेज आहे. आता 5 नंबरचं तलाव आपण जे केलेलं आहे ते व्यवस्थितपणे ते कार्यान्वित करून त्याचं उद्घाटनही झालेलं आहे. पण असलेला पाण्याचा योग्य जर वापर जर केला तर पाणी आपण व्यवस्थित पुरू शकतो. माझ्या काळामध्ये 5 वर्षात कमी पाणी असूनही त्याचं योग्य नियोजन मी केल्यामुळं कोपरगाव शहराला 5 वर्षामध्ये एक पाण्याचा एकही टँकर आणावा लागला नाही, हे मी अभिमानाने सांगू इच्छितो.